दिवस 740. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, ओवी 391 पासून.
तेणे देहात्मदृष्टीमुळे आत्मया घापे देहाचे जाळे, जैसा अभ्राचा वेगु कोल्हे चंद्रीमानी.
जसा ढगांचा वेग कोल्हा चंद्राच्या ठिकाणी मानतो, ढग पळत असताना चंद्र पळतो असे मानतो, तसा देहालाच तो आत्मा मानित असल्यामुळे त्याच्याकडून आत्म्याला देहाच्या जाळ्यात घातले जाते. तो आत्म्याच्या ठिकाणी देहाचे धर्म पाहतो.
मग तया मानणयासाठी देहबंदिशाळे किरीटी, कर्माच्या वज्रगाठी कळासे तो.
अर्जुना, मग तो जीव त्या मानण्याने देहरूपी तुरुंगात कर्माच्या पक्क्या गाठीने जखडला जातो.
पाहे पा बंध भावना दृढा, नळियेवरी तो बापुडा, काय मोकळे याही पायाचा चवडा, नठकेची पुसा.
पहा की नळीवरील तो बापुडा राघू त्याचे पंजे मोकळे असतानाही आपण बांधले गेलो आहोत असे त्यास वाटत नाही काय?
म्हणून निर्मळा आत्मस्वरूपी, तो प्रकृतीचे केले आरोपी, तो कल्पकोडीच्या मापी मवीची कर्मे.
म्हणून निर्मळ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो प्रकृतीने केलेल्या मिथ्या आरोप करतो तो कोट्यावधी कालापर्यंत कर्मातच गुंडाळलेला राहतो.
आता कर्मा माझी असे, परितया ते कर्म न स्पर्शे, वडवानळा ते जैसे समुद्रोदक.
ज्ञान कसे होईल? आता वडवानल समुद्रात असून समुद्राचे पाणी त्याला स्पर्शही करू शकत नाही, त्याप्रमाणे कर्मामध्ये असूनही ज्याला कर्म स्पर्श करू शकत नाही, कर्मपाशाने बांधला जात नाही.
तैसेनि वेगळेपणे जयाचे कर्मी असणे, तो कीर जाणावा कवणे तरी सांगो.
वरील दृष्टांताप्रमाणे जो कर्मात असून कर्मे करीत असून कर्मापासून वेगळेपणाने असतो तो खरोखर कोणत्या लक्षणाने जाणावा असे विचारशील तर सांगतो.
जे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपलीच मुक्तता, जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू.
कारण की ज्याप्रमाणे अंधारातील आपली वस्तू दिव्याच्या साहाय्याने पाहिली असता दिसते, त्याप्रमाणे मुक्त पुरुषाविषयी विचार केला असता आपलीच मुक्तता आपणास प्राप्त होते.
नातरी दर्पणू जव उटिजे, तव आपण पया आपण भेटिजे, का पाणी पावता पाणी होईजे लवणे जेवी.
अथवा पोलादाचा आरसा जसजसा घासावा तसतसे आपणास आपल्याला भेटता येते, म्हणजे आपले प्रतिबिंब आपणास अधिक स्वच्छ दिसते. अथवा ज्याप्रमाणे मीठ पाण्याला मिळाले असता पाणी होते.
हे असो परतो निमागुते, प्रतिबिंब पाहे बिंबाते, तव पाहणे जाऊनी आईते बिंबची होय.
हे राहू देत, प्रतिबिंब जेव्हा उलटून पुन्हा बिंबाला पाहते तेव्हा पाहण्याच्या क्रिया नाहीशी होऊन मूळचे प्रतिबिंब राहते.
तैसे हारपले आपण पे पावे, तै संतान ते पाहता गिवंसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा.
त्याप्रमाणे आपला हरवलेला आत्मभाव आपल्याला प्राप्त व्हावा अशी जर कोणाला इच्छा असेल तर संतांसंबंधीचा विचार केला असता तो आत्मभाव त्यास शोधित येतो. म्हणून नेहमी संतांचेच वर्णन करावे व संतांचेच वर्णन ऐकावे. ओवी 401 पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.